राधानगरी तालुक्यात पर्यटकांची गर्दी वाढली आहे. धोधो कोसळणारा पाऊस, मध्येच ऊन अशा वातावरणात राधानगरी धरण परिसर आणि राऊतवाडी धबधबा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक येत आहेत. विशेषतः सहकुटुंब येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढली आहे. हिरवाईनं नटलेले डोंगर दऱ्या पाहून पर्यटक मंत्रमुग्ध होत आहेत.
राधानगरी तालुक्याला निसर्गाचं वरदान लाभलंय. पर्यटनाची पंढरी म्हणून राज्यभर राधानगरीची वेगळी ओळख आहे. यावर्षी राधानगरी काळम्मावाडी धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे राधानगरी परिसराचा निसर्ग बहरलाय. त्यातच गणेशोत्सव काळात राधानगरी धरण आणि राऊतवाडी धबधबा परिसरात पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पावसाचा जोर असल्यानं धबधब्याच्या पाण्यात पर्यटक मनमुराद आनंद लुटत आहेत. सध्या सहकुटुंब येणाऱ्या पर्यटकांकडून धबधब्याच्या पाण्यात चिंब भिजण्याचा आनंद लुटला जातोय. शेजारी हिरवाईनं नटलेले डोंगर पाहिले की जणू निसर्गानं हिरवी शाल पांघरल्याचा भास होतो. हिरव्यागार डोंगर रांगांमुळे पर्यटकांच्या डोळ्याचं पारणं फिटतंय. पांढरे शुभ्र फेसळणारं पाणी, शेजारी हिरवीगार वनराई आणि क्षणात ऊन क्षणात पाऊस यामुळे निसर्गाची विविध रूपं पर्यटकांना सध्या पाहायला मिळत आहेत. राऊतवाडी धबधबा परिसरात येणाऱ्या महिला पर्यटकांची मात्र पायाभूत सुविधांअभावी गैरसोय होतीये. सध्या इथं असलेल्या स्वच्छतागृह आणि चेंजिंग रूमची मोठी दुरवस्था झाली आहे. तिथं प्रचंड दुर्गंधी पसरल्यामुळं महिलांना जाता येत नाही. त्यामुळं प्रशासनानं किमान मूलभूत सुविधा उपलब्ध कराव्यात अशी मागणी महिला पर्यटकांमधून होतीये. B न्यूजसाठी राऊतवाडीहून श्रीकांत जाधव.